बारा कोटींचा पूल, पण तलासरीकरांसाठी अजूनही वनवास सुरूच. तलासरीतील झरीखाडी नारायण ठाणे पोलीस चौकीच्या पुढे सुरू असलेले पुलाचे काम अपूर्ण अवस्थेत आणि त्यामुळे उंबरगाव संजान दरम्यान प्रवास करणाऱ्या कामगार, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना रोज आठ ते दहा किलोमीटरचा फेरफटका मारावा लागतो. या पुलाचे उद्घाटन माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाले होते आणि तब्बल बारा कोटी रुपयांचे हे काम मुंबईतील बुकॉन इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला देण्यात आलंय. मात्र काम रखडल्याने लोकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. सध्या चार प्लेयर पूर्ण, पण पाचवा अजूनही अपूर्ण. आचारसंहितेमुळे काम उशिरा सुरू आणि त्यातच अवकाळी पावसामुळे अडथळा. काम वेळेत पूर्ण झालं असतं तर नागरिकांचा वनवासही टळला असता. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रशांत ठाकरे यांनी माहिती दिली की पावसाळ्यात अनुचित अपघात टाळण्यासाठी पर्यायी रस्ता बंद ठेवण्यात आलाय. सध्या या कामासाठी फक्त वीस लाखांचा निधी मिळाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कामाला गती येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पूल अठरा महिन्यात पूर्ण करण्याची अट आणि वीस वर्षांपर्यंत देखभाल दुरुस्तीची जबाबदारी याच ठेकेदारावर आहे. नागरिकांची गैरसोय लक्षात घेता आता एकच अपेक्षा आहे की हे काम दर्जेदार आणि टिकाऊ व्हावं आणि तलासरीवासियांचा वनवास लवकरात लप लवकर संपवावा. बारा कोटींचा पूल, बारा महिने वनवास, सहनशीलतेच्या पलीकडे प्रवास नेऊ नका.
हा पूल नसल्यामुळे किती किलोमीटर तुम्हाला लांबून जावं लागतं आता?
काय म्हणता?
पूल पूल नसल्यामुळे किती किलोमीटर लांबून जावं लागतं?
आम्हाला
हा,
अंदाज
सात आठ किती किलोमीटर?
बारा किलोमीटर असेल.
बारा किलोमीटरचा फेरा घालून जावं लागतं.
हो हो.
ब्रिज तयार नाही झाला अजून.
ब्रिज अजून तयार झालेला नाही.